बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा कधी पावभाजी किंवा मिसळपाव करतो तर त्यातले पाव शिल्लक राहतात. तर मग त्या पावांचं करायचं काय हा सर्वांनाच पडलेला प्रश्न असतो. फेकून तर देऊ शकत नाही. तर मग मी काय केलं, भन्नाट अशी रेसिपी केली जी सर्वांना इतकी आवडली की जेव्हा कधी पाव शिल्लक राहतात तेव्हा आम्ही हीच बनवतो. तर मग मी काय केलं, कांदे चिरून घेतले, टोमॅटो चिरून घेतला, दोन कांदे आणि एक टोमॅटो बारीक असं चिरून घेतलं आणि आवडीनुसार कोथिंबीर चिरून घेतली आहे. तर गॅसवर मी तवा गरम करून घेतला. तव्यामध्ये तेल गरम करून घ्यायचे. तव्यामध्ये केलं की छान लागते, त्यामुळे मी इथे तव्याचा वापर केला. कढई किंवा इथे तुम्ही पॅनही वापरू शकता. सगळं बारीक चिरून झालं की तेलही तापलं होतं की लगेच मी यामध्ये कांदा बारीक चिरून घेतलेला घालून घेतला आणि छान असं परतवून घेतला. तर दोन तीन मिनटं परतवून घेतला. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही आलं लसूण पेस्टही वापरू शकता, पण मी इन्स्टंट आणि झटपट करणार होते त्यामुळे आलं लसूण पेस्ट करत बसले नाही. लगेच टोमॅटो घालून घेतला आणि यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, तिखट घालून घेतलं आणि यामध्ये मी पावभाजी मसाला एक चमचाभर घालून घेतला. यानेच हा जो नाश्ता आहे तो भन्नाट असा लागणार आहे, त्यामुळे पावभाजी मसाला ॲड करून घेतला. दोन तीन मिनटं टोमॅटो आणि मसाले सगळे तेलामध्ये छान परतवून घेतले. तव्यामध्ये केलं की हा खूप छान लागतो, शक्यतो तव्यामध्येच करायचा. आणि सकाळची अंडी शिल्लक राहिलेली होती जी मी बॉईल करून ठेवलेली होती, तर त्यातलीच दोन अंडी मी यामध्ये किसून घेतली. सगळी अंडी किसून झाली की मस्त असं परतवून घ्यायचं मसाले आणि कांद्यामध्ये. छान अंडी परतवून घेतली तर इथे अंडा घोटाळा आपला तयार होतो, तर मस्त चमचमीत लागतो. हा अंडा घोटाळा तुम्ही चपाती किंवा भाकरी कशासोबतही खाल्ला तरी खूपच सुंदर लागतो. भरपूर अशी कोथिंबीर घालून छान असं मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही बाहेर कधी स्ट्रीट स्टाईलवर खाल्ला असेल तर तुमच्या लक्षात आलंच असेल, ते शक्यतो तव्यामध्येच करतात, त्याने छान टेस्ट येते, त्यामुळे तव्याचा जास्त वापर ते करतात. आता ही भाजी तयार झाली की तिथेच मी साईडला करून घेतली आणि त्या मसाल्यामध्येच इथे मी पाव देखील गरम करण्यासाठी ठेवून दिले. तर इथे मस्त एक साईड परतवून झाली की लगेच आपल्याला दुसऱ्या साईडने देखील छान असे पाव परतवून घ्यायचे. तर इथे हवं तर तुम्ही बटरमध्येही पाव परतवून घेऊ शकता, त्याने खूपच सुंदर क्रिस्पी लागतात. छान असं दोन्ही बाजूने आपल्याला मसाले लावून घ्यायचे आहेत, म्हणजे जी आपण भाजी तयार केली होती ती लावून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने मस्त अशी भाजी लावून घेतली की पावाची जी टेस्ट आहे ती छान दुप्पट वाढते. दोन्ही साईडने छान असे पाव खमंग आणि खरपूस होईपर्यंत आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळे पाव इथे शेकून घेणार आहे. तर इथे पाहू शकता दोन्ही बाजूने मी मस्त असे क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत पाव भाजून घेतलेले आहेत.
जर तुम्हाला हे पावासोबत खायला आवडत नसेल तर हा अंडा घोटाळा तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाल्ला तरी देखील तितकाच टेस्टी लागतो. तर गरमागरम इथे आपण काढून घेऊया आणि आवडीनुसार सर्व करून घ्यायचं आहे. तर इथे मी फक्त कोथिंबीरीने गार्निशिंग करते. तुम्हाला जर यासोबत कांदा आवडत असेल तर कांद्यासोबतही तुम्ही हे सर्व करून घेऊ शकता. तर भन्नाट असा लागतो. तर जेव्हा कधी पाव शिल्लक राहत असतील तेव्हा या पद्धतीने तुम्ही अंडा घोटाळा मसाला पाव तयार करून मुलांना किंवा सर्वांना खायला देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.